Hi friends, Learn Chess Quickly and Simply या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. फ्रेंड्स, जेव्हा आपण चेस खेळत असतो आणि कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा जातो, तर काही काही वेळेस साध्या साध्या ज्या चुका असतात त्या केल्यामुळं आपल्या हातात आलेला गेम हा आपल्या हातातून निसटून जातो. आणि त्यामुळेच आता आपण ही मालिका सुरू केलेली आहे की आपल्याकडनं ह्या साध्या ज्या सोप्या गोष्टी असतात त्या कशा नकळत निसटून जातात किंवा कोणत्या चुका घडतात. चला तर मग आज खेळा चेस रहा फ्रेश यामध्ये सुप्रिया मॅम कडनं आपण जाणून घेऊयात त्या चुका. फ्रेंड्स, तुम्ही मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये ज्या आपण चुका झालेल्या आहेत त्या करायच्या नाही याचा सराव मी तुम्हाला करायला सांगितला होता. त्या दोन चुका त्याचा तुम्ही नक्कीच सराव केला असेल. चला तर आता चेस खेळत असताना नकळत घडणारी तिसरी चूक काय आहे तर ती पण आपण पाहू आणि काळजी कशी घ्यायची हे पण आपल्याला पाहायचंय. तर होतं काय की चेसमध्ये सगळ्यात महत्वाचं की तुमचा कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स तेच म्हणते मी तुम्हाला, कारण तुमचा कॉन्फिडन्स तुम्ही असले पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे तुम्हाला की मी हे खेळू शकतो, जिंकू शकतो, पण ओव्हर कॉन्फिडन्स नको. आणि ह्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काय होतं, काही काही वेळेस आपण समोरच्याला एकदम असं कमी लेखतो की हा हा काय खेळणार आहे माझ्या पुढे, तर तसं नसतं. यालाच म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्स. तर समोरच्याची आपली जशी बेटर मूव आपण बघतो तसा समोरचाही बेटर मूव शोधत असतो आणि तो बेस्टच खेळतो असं समजून आपण खेळायचं असतं. तर बघा, त्याचं मी आता तुम्हाला एक उदाहरण देते. समजा ह्या व्हाईटने खेळलेला आहे E4 आणि ब्लॅकने देखील खेळलेला आहे E4. आता हे झाल्या झाल्याबरोबर त्याला काय वाटतं की आता मी अशी चाल खेळणार आहे का ब्लॅक अगदी नेस्तनाबूतच होईल. आणि मग तो काय करतो, क्वीन घेतो आणि ह्या ठिकाणी ठेवून देतो H5 वर. क्वीन H5 वर आली, हुशारीत त्याला वाटतं चला आता माझी क्वीन ह्याच्यावर अटॅक करणार ह्या पॉनवर, आणि मग काय मी जिंकण्याच्या अगदी जवळच आलेला आहे. काळ्याला जे आहे तर तो प्लेअर सुद्धा काही एवढा कमी नाहीये. तो म्हणतो अरे ह्याने हे घेतलंय का, हरकत नाही, मी माझा आणखीन एक पीस चांगल्या पद्धतीने डेव्हलप करतो. आणि मग त्यावेळेस हा जो ब्लॅक आहे तो इथे नाईट त्याने घेतलेला आहे. बघा, त्याचा नाईट ह्या ठिकाणी डेव्हलप झाला, नाईटने त्याने ह्याला जे आहे तर सिक्युअर केलेला आहे, ह्या पॉनला सपोर्ट दिलेला आहे. झालं, तो म्हणे अरे असं आहे का, मग मी आता माझी दुसरी चाल खेळतो. मग तो बिशप घेतो या ठिकाणी. बघा, व्हाईट म्हणतो आता तरी मी लगेच चेकमेट तर करूच शकतो याला. पण ब्लॅक पण तितकाच हुशार आहे, कारण जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्या सुद्धा तितक्याच बेटर मूव असतील जेवढ्या तुमच्या चांगल्या पद्धतीने आहेत. आणि मग काय करतोय ब्लॅक, काय खेळू शकतो बरं, तुम्ही पाहता का, करा थोडासा विचार. हा, तर मग आता ह्याने काय केलेलं आहे, ब्लॅकने पण याची छानच गंमत घेतली आहे.
या प्रकारे त्याने लगेच ह्या क्वीनवर अटॅक दिलेला आहे. बघा, ब्लॅकनी हुशारीने ही मूव खेळली, त्याने त्याच वेळेस त्याचा हा पीस डेव्हलप केला, इकडे नाईट डेव्हलप केला, क्वीनवर अटॅक आहे. आणि क्वीनचं जे स्वप्न तो पाहत होता व्हाईटचा क्वीनवाला की मी आता हा पॉन घेईल, मग इकडे चेक मिळेल, इकडे फोर्क होईल आणि मला रुक मिळेल, ते काही मिळालं नाही. आणि बरोबर नाईटने सपोर्ट दिला, इकडनं पुन्हा याच्यावरच अटॅक केला. तरी पण व्हाईट आपला हुशार होता ना, तो म्हटला हा मी ह्या अशा तशा काही हार मानत नाही, आता बघतोच म्हणे मी याच्याकडे, असं म्हणून तो आपली क्वीन घेतो आणि इथं वाचवतो त्या आनंदामध्ये की चला पुन्हा एकदा मी अटॅक दिला. आता ब्लॅक मनातल्या मनात म्हणतो अरे काय करावं बाबा, याला सारखा माझा पिक्चर धरतोय, आता होऊच द्या त्याला हे करायचं. आणि मग त्यावेळेस हुशारीने ब्लॅक काय करतो, त्याचा नाईट पण डेव्हलप होतो ह्या ठिकाणी आणि त्यांनी ह्या ठिकाणी परत डिफेन्स केलेला आहे. म्हणजे एकंदरीत झालं काय बघा, सिच्युएशन तुम्ही बघा, कंडिशन, दोन्ही नाईट याचे झालेले आहेत. त्यानंतर ह्या बिशपला त्यांनी जागा केली, तो जर बिशप त्यांनी इकडे घेतला तर तो कॅसलिंग सुद्धा करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी त्याचे पीसेस डेव्हलप केलेले चांगल्या पद्धतीने ब्लॅकनी. आणि व्हाईटने काय केलंय तर व्हाईटने त्याच्या स्वतःच्याच नाईटची जागा अडवून ठेवली, ही जी महत्वाची जागा आहे ती. आणि अशा पद्धतीने फक्त ही क्वीनच त्यांनी इथून घेतली, इकडे घेतली, एवढंच त्याचं डेव्हलप झालंय. ह्या बिशपला पण काही हे नाही. जर समजा त्यांनी आता विचार केला, कारण आता अडचणीत आलेला आहे व्हाईट, कशामुळं ओव्हर कॉन्फिडन्स केला त्यांनी. आणि काही काही वेळेस बोर्डवरची सिच्युएशन पाहायची असते, त्याला वाटलं असेल कदाचित की मी चला फोर मुवमेंटनी चेकमेट करू शकेल वगैरे, पण आपण त्या कंडिशननुसार खेळायचं असतं, म्हणून ह्या चुका आपल्याकडनं घडतात आणि ह्या चुका करायच्या नाही. त्यांनी ती चूक केली, डायरेक्ट राणी बाहेर काढली. आता जर समजा व्हाईटने ह्या ठिकाणी जरी पॉन घेतला तर काय होईल, नाईट हा पॉन पण कॅप्चर करेल, परत त्यांनी इथे क्वीनवर अटॅक देऊ शकतो आणि ह्या पॉनवर अटॅक देऊ शकतो. म्हणजे झालं काय की पीस जे आहेत आहे त्या ठिकाणीच लेझी झालेले आहेत व्हाईटचे. आणि जर समजा त्यांनी इथे जरी नाही घेतलं, ह्याला जरी त्यांनी हे केला तरी पण हा नाईट या ठिकाणी येऊन दोन्हीवर अटॅक करू शकतो. तर अशा पद्धतीने त्याच्या एका चुकीमुळं काय झालेलं आहे की हा गेम आहे तिथेच स्थिर राहिला व्हाईटच्या बाजूचा, आणि ब्लॅकच्यानी आपले सगळे पीसेस डेव्हलप केलेले आहेत, तो जिंकण्याच्या वाटेवर आहे. तर काही वेळेस आपल्या हातून नकळत अशी ही चूक घडत जाते आणि मग त्याचा आपल्याला पुन्हा पश्चाताप होतो, पण तेव्हा वेळ निघून जाते. म्हणून फ्रेंड्स लक्षात ठेवा की लगेच आपण क्वीन बाहेर काढायची घाई करायची नाही, सिच्युएशन नुसार आपण खेळायचं असतं आणि बेटर मूव द्यायची असते.
तर फ्रेंड्स, आता तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि तुम्ही सुद्धा ह्या बोर्डच्या माझे जे मी मांडणी झालेली आहे, खेळ गेम खेळला गेलेला आहे दोन्ही साईडनी, त्याचं निरीक्षण करा आणि त्याचबरोबर सराव करा. आणि ही जी महत्वाची चूक आहे तर ती होऊ देऊ नका की आपण लगेच काय आहे तिसरी चूक, तर लगेच गेममध्ये राणी आणायची नाहीये, पण सिच्युएशन नुसार काही काही वेळेस जर समजा समोरचा व्यक्ती कसा खेळतोय, एक दोन चालीमध्ये आपल्याला थोडासा अंदाज येतो थोडा थोडा, आणि मग आपण त्या प्रकारे आपला ट्रॅप पण लावू शकतो फोर मुवमेंटचा किंवा इतर कोणताही. पण सुरुवातीला आपण ही दक्षता घ्यायची. त्यांनी इथे सिक्युअर केलं की ओळखून घ्यायचं की अरे आपल्या ट्रॅपमध्ये काही हा फसणार नाही, आपण आपले बाकीचे पीसेस डेव्हलप करण्यामागे लागायचं. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडलाच असणार आहे तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे माझ्या असेच नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. तर तुम्ही आता पुढे आपली अजून एक अशी साधी काय चूक होत असते आणि ती होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची तर हे नक्कीच पहा, पण तोपर्यंत 8 दिवस ह्याचा सराव करा. चलो बाय.